मुंबईतील वाढते प्रदूषण रोखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डीप क्लिनिंग मोहीम सुरू केली आहे. त्यानुसार मागाठाणे विधानसभा क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 4 आणि परिसर मुख्यमंत्री शिंदे तसेच आमदार प्रकाश सुर्वे यांनी सहभाग घेऊन परिसर स्वच्छ केला. एकंदरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मागाठणे दौऱ्यामुळे तेथील परिसर चकाचक झाला आणि नॅन्सी ST bus depot येथे लवकरच पासपोर्ट कार्यालय आणि तेथील नागरिकांना मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची सुविधा मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीमुळे येथील अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत, अशी माहिती आमदार प्रकाश सुर्वे यांनी दिली.
स्वच्छ मुंबई. Very good.
मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून ॲक्च्युली आपण पहिले पण असे स्वच्छता मोहीम घेत होतो, पण त्याचा परिणाम कारकता दिसत नव्हती आणि त्याच्यामुळे आपण आता सखोल स्वच्छता करायला घेतलेली आहे. सखोल स्वच्छता म्हणजे काय की जितका पण परिसर आहे, छोट्या गल्ल्या आहेत, छोटे रस्ते आहेत, या सगळ्यांचं स्वच्छता, सोबतच गटार, नाले, नंतर काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत, हॉकर्स आहेत, त्याच्यानंतर आपल्या अबंडंट व्हेकल्स आहेत, त्याच्यामुळे आपल्याला झाडू मारता येत नाही. तर अशा प्रकारचं पूर्णच म्हणजे एकच पूर्ण एरिया एका वेळेला पूर्ण स्वच्छ करायचा, त्याच्यामध्ये लोकांचं पार्टिसिपेशन करून घ्यायचं. कारण की बरेचदा असं लक्षात येतं की लोकांची अशी धारणा असते की हे फक्त महानगरपालिकेचं काम आहे. तर असं न करता आपण सगळे जे चाळीतले लोक आहेत किंवा मोठ्या सोसायटीजमधले लोक आहेत, या सगळ्या लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये स्टुडंट्स असतील, कॉलेजेस असतील, ऑफिसेस असतील आणि तिथल्या काही स्थानिक NGOs असतील, या सगळ्यांचा सहभाग घेऊन पूर्ण एरियाची स्वच्छता म्हणजे एरियाचा स्वच्छता करायचं, सखोल स्वच्छता करायचं आणि हे करून त्यांच्यामध्ये एक स्वच्छतेबद्दलचा संदेश द्यायचा आणि जेणेकरून इथून पुढे त्यांना पण हे कळलं पाहिजे की आपण रस्त्यावर कचरा टाकू नये, आपण प्लास्टिकचा वापर थोडा कमी करावा आणि थोडंसं महानगरपालिकेला सहकार्य करावं की सिटी आपल्याला क्लीन ठेवण्याकरता, म्हणजे स्वच्छ मुंबई आणि सुंदर मुंबई ह्या कॉन्सेप्ट खऱ्या अर्थाने राबवण्याकरता लोकांचं पार्टिसिपेशन, महानगरपालिकेचे सगळे अधिकारी, सगळे विभाग ह्या एका दिवशी म्हणजे पूर्ण 7 दिवस तिथे स्वच्छता करतात आणि त्याच्यानंतर एक कॅम्प स्वरूपात, म्हणजे समजा आज आर नॉर्थमध्ये 8 वॉर्ड आहेत, तर 8 वॉर्ड हे एका आठवड्यामध्ये एक वॉर्ड अशा पद्धतीने आपण पूर्ण डीप क्लिनिंग करायचं. आणि मग परत 8वा वॉर्ड झाल्यानंतर परत जो पहिला वॉर्ड होता तिथे परत तिथे म्हणजे ह्या पद्धतीने ते सायकल्समध्ये काम करायचं, जेणेकरून एका भागाची पूर्ण सखोल स्वच्छता आणि दुसऱ्या विभागाची नेहमीची रेग्युलर होणारी स्वच्छता, असं करून पूर्ण विभाग स्वच्छ करण्याचा हा मानस आहे.
आपला जो कॉन्सेप्ट आहे आणि आपण हा कॉन्सेप्ट चांगल्या रीत्याने करतोय ते काय
ॲक्च्युली कसं आहे, आपण असं माहिती आहे की cleanliness is godliness is next to godliness. मग सगळ्या लोकांनी जोपर्यंत सहभाग करणार नाही, लोक म्हणजे आता तुम्ही बघा की हॉकर्स असतात, की ते स्वतः विकल्यानंतर ती भाजी तिथेच टाकून जातात, प्लास्टिक तिथेच टाकून जातात. तर महानगरपालिकेला सगळ्यांनी समजा सहकार्य केलं आणि ह्या स्वच्छतेचा वसा सगळ्यांनी उचलला तर आपण जे अपेक्षित केलेलं आहे किंवा आपल्याला जे अपेक्षित असलेलं स्वच्छ शहर आहे ते आपण याच्या माध्यमातून अचीव करू शकू. म्हणून माझी या सर्व सोसायटीमधल्या सर्व लोकांना, NGOजला, नंतर लहान मुलांना, आम्ही का बरं लहान मुलांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करतोय, कारण की हे उद्याचे होणारे नागरिक आहेत आणि त्यांना आतापासून कचऱ्याचं विघटन, प्लास्टिक बंदी आणि प्लास्टिकचा वापर कमीत कमी या सगळ्या गोष्टी आजपासून आपण त्यांना रुजू केल्या, त्यांच्या म्हणजे त्यांना समजावून सांगितल्या, तर मला वाटतं निश्चितच यांनी एक चांगलं पॉझिटिव्ह वातावरण आपल्या इथे तयार होईल.
चांगला संदेश दिलेला आहे. मी सचिन टक्के, NEWS G9च्या माझ्याबरोबर माझे सहकारी कॅमेरामॅन मनोज यादव.